नमस्कार, आपण पाहत आहात टाईम्स ऑफ महाराष्ट्र. मोठी बातमी अकोल्यातून. जिल्ह्यात गुरुवारी संध्याकाळी मुसळधार पावसासह वादळी वाऱ्यानं थैमान घातले. अवघ्या दीड तासात अनेक भाग जलमग्न झाले, घरांमध्ये पाणी शिरले आणि सुरू असलेल्या गणेशोत्सवावर मोठा परिणाम झाला. जोरदार वाऱ्यांमुळे अनेक गणेश मंडपांचे छत उडाले, स्वागत कमान कोसळल्या आणि मंडपाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोतीसिंह मोहता यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी शासन व प्रशासनाला जिल्हा आपत्कालीन निधीतून गणेश मंडळांना तातडीची आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. अनेक मंडळे वर्गणीवर अवलंबून असल्यानं अचानक झालेल्या या नुकसानीतून सावरणं कठीण ठरतंय. दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं काही मंडळांना तात्काळ मदत देण्यात आली आहे. या पाहणीवेळी सिद्धार्थ शर्मा, मनीष हिवराळे, संतोष पांडे, मनोज साहू, नीरज शाह, ॲडव्होकेट यश मोहता यांसह मान्यवर उपस्थित होते. अकोल्याहून संजय दास यांचा रिपोर्ट. अकोल्यातील हीच सध्याची मोठी घडामोड. पुढील घडामोडींसाठी पाहत रहा टाईम्स ऑफ महाराष्ट्र.
गणपती बाप्पा
मोरया. आज गुरुवार दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजतापासून जवळपास दीड तास अकोला शहरामध्ये प्रचंड विजांच्या कडकडाटासह एक प्रकारे ढगफुटीसारखा पाऊस झाला. अगदी सिमेंटच्या रस्त्यावर दीड दीड दोन दोन फूट पाणी होतं आणि त्या हवामानामुळे, विजेच्या कडकडाटामुळे अनेक झाडे कोलमडून पडली. अकोल्यातल्या इलेक्ट्रिकच्या लाईना बंद झाल्या आणि गणपती मंडळाने जे वेगळे वेगळे त्यांचे मंडप तयार केले होते, अनेक मंडपांना त्याच्यामुळे क्षती पोहोचलेली आहे. उमरी येथील मंडप तुटलेला आहे, हनुमान बस्तीतील मंडप पूर्ण तुटलेला आहे, भाटे क्लब येथील विप्र वाहिनीचा मंडळ मंडप सुद्धा तुटलेला आहे, पोळा चौकातला मंडप तुटलेला आहे. बाराबाईचा जो मानाचा पहिला गणपती आहे त्यांनी सुद्धा स्वागत कमानी लावल्या होत्या, त्या कमानी सुद्धा तुटलेल्या आहेत. अनेक मंडपामध्ये पाणी गळत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पावसाने अगदी दानादान करून ठेवलेली आहे गणपती मंडळ या सणामध्ये. अशा परिस्थितीमध्ये मला वाटते की प्रत्येकाला काही ना काही शासन मदत करते आहे. प्रशासनाला मी विनंती करेल की जिल्हाधिकाऱ्यांनी या सर्व मंडपांचा सर्वे करावा आणि फुलना फुलाची पाकळी आपदग्रस्त म्हणून या मंडपांना सुद्धा द्यावी, मंडळांना सुद्धा द्यावी, जेणेकरून पुढच्या काळामध्ये हा सण त्यांना मोठ्या उत्साहानं साजरा करता येईल. कारण की वर्गणी करून हे सर्व मंडप उभे केलेले आहेत, पुन्हा खर्च वाढणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक मंडळ हातभार झालेले आहेत. काही लोक त्यांना मदत करण्यासाठी तयार आहेत, तरी सुद्धा प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी जर मदत केली तर खूप चांगलं होईल आणि आपत्कालीन निधीमध्ये ते मदत करू शकतात. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.